लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बदलापूर रेल्वे स्थानकाच्या अर्धवट होम प्लॅटफॉर्मचे उद्घाटन झाल्याच्या घटनेला सात महिने उलटत नाही तोच आता कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचा बांधकाम पूर्णत्वाचा दाखला, अग्निशमन ना हरकत दाखला नसताना देखील या अपूर्ण काम असलेल्या प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते येत्या पंधरा ऑगस्ट रोजी होणार असल्याचे संदेश माजी नगराध्यक्षांच्या नावाने समाज माध्यमांवर फिरत आहेत. वास्तविक पाहता ही घोषणा लोकप्रतिनिधी अथवा मुख्याधिकारी यांनी करणे अपेक्षित होते. सदर इमारतीचे काम अपूर्ण असल्याने या लोकार्पण सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाने तीव्र विरोध दर्शवलेला आहे. या इमारतीचे बांधकाम अद्याप तीस ते चाळीस टक्के बाकी आहे. C C, fire N O C आदी दाखले नसताना लोकार्पण होणार असेल तर आम्ही होऊ देणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख व कालिदास देशमुख यांनी दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इमारतीचे बांधकाम पूर्ण झाल्यावर लोकार्पण केल्यास आम्ही त्यांचे स्वागतच करू, पण इमारत बांधकाम अपूर्ण असताना जर लोकार्पण केले तर आम्ही जाहीर निषेध करू, मग त्यासाठी आमच्यावर खटले दाखल झाले तरी चालतील, असा इशारा अविनाश देशमुख यांनी दिलेला आहे. नवनिर्वाचित मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांना देखील या कार्यक्रमाची माहिती नसल्याचे समजते.
विरोध नावाचा प्रकार नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी विकासाला साथ देणारा पक्ष आहे, परंतु स्वतःच्या ठाणे जिल्हा हा मुख्यमंत्र्याचा जिल्हा मी नेहमी बोलतो आणि वस्तुस्थिती आहे ते. बदलापूर शहरात हे जे प्रशासकीय इमारत उभी जी आहे, मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून बदलापूरकरांना सांगतो की बंधूंनो, येणाऱ्या पंधरा तारखेला अशा अधुऱ्या अधुऱ्या म्हणण्यापेक्षा जवळपास साठ टक्के काम या इमारतीचं बाकी आहे. अशा परिस्थितीत अधुरं बांधकाम असताना जर सी एम साहेब, मुख्यमंत्री साहेब जर बदलापूर शहरामध्ये या अपुऱ्या इमारतीचं उद्घाटन करण्यासाठी येत असतील तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या रोषाला त्यांना सामोरे जावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नेहमी गनिमी काव्यानं जर एखादा मोठा व्यक्ती असेल आणि येत असेल तर आम्हाला कोणती गुन्हे दाखल होऊ द्या, काही होऊ द्या, त्या गोष्टीला आम्ही सामोरे जाऊ. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष रस्त्यावर उतरून सी सी एमला आमच्या रोषाला सामोरे जावं लागतील. आम्ही मुद्दाम कुठल्याही गोष्टीचा उपद्व्याप करत नाही आहे, कोणाला त्रास देत नाही आहे, परंतु अशा प्रकारची जर अपुरी बिल्डिंग होत असेल तर अजून याचं किती म्हणावं, इंटरनल बाकी आहे, आउटडोअर बाकी आहेत. आता तुम्ही बघा जिकडे तिकडे कामाचं आहे, ज्या गेटनं आपण येतोय नगरपालिकेच्या तिथं गेट अजून बाकी आहे, तुमचं जेवढं सेफ्टी वॉल आहे ती बाकी आहे, सहावा सातवा माळा हा लिकेज होतो आहे, सगळ्या ठिकाणी तुमचं अजून इंटरनल म्हणजे जेवढ्या कॅबिन्स आहेत ते बा बाकी आहे. असं असताना जर सी एम साहेबांना जर माहीत असेल की या बिल्डिंगला बांधकामाचा पूर्णत्वाचा दाखला अजून दिला नाही आहे, फायर ब्रिगेडचं अजून इथं ऑडिट झाले नाही याचं. असं असताना जर मुख्यमंत्री जर इथं येत असतील तर ती खेदाची आणि दुःखाची गोष्ट आहे. काम पूर्ण होऊ द्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या या उद्घाटनाला तुमच्यासोबतसुद्धा इथं हजर राहील याची आम्ही ग्वाही देतो. आणि प्रश्न एवढाच आहे की असं असतानाही जर प्रशासन सी एमला बोलून जर आपली पाठ थोपटत असेल तर त्या गोष्टीचा निषेध राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून होणार आहे. नेहमीच बोलतो बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेहमी भ्रष्टाचारावरती रस्त्यावर उतरतो आम्ही नेहमी. ते पालिकेने तिजोरी कोण खाली केली ना याचा पहिले सरकारने शोध घ्यावा. आणि बदलापूर शहरामध्ये जे अधिकारी येतात ते या शहराला फक्त ओरबड्याचं काम करतात. मी नेहमी बोलतो, हे शहर जोपर्यंत तिथला अधिकारी हे शहर माझं आहे म्हणून त्याला समजत नाही आहे तोपर्यंत या बदलापूर शहराची हालत अशीच होणार आहे. आणि पालिकेच्या सध्याचे जे मारुती गायकवाड जे आलेले आहेत त्यांना माझी विनंती आहे की हा रिकामा घाट तुम्ही घालू नका. आमच्या रोषाला, माझ्या रोषाला तुम्हाला सामोरे जावं लागेल. तुमच्या वरिष्ठ कलेक्टर साहेब असतील की आणखी गोष्ट असेल त्यांना सी एमपर्यंत गोष्ट पोहोचली. या बिल्डिंगचं काम झाली नाही आहे आणि सी एम साहेब तुम्ही इथे येऊन तुमचा अपमान करून घेऊ नका, कारण आम्हाला सी एमचा मान ठेवायचा आहे. आमच्या रोषाला तुम्हाला सामोरे जाऊ नका. ही बिल्डिंग पूर्ण झाली, तुम्ही बिंदास या, बदलापूरकर तुमचं स्वागत करतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही तुम
ही जी प्रशासकीय इमारत बांधलेली आहे, पूर्वी नगरपालिका, आज नगरपालिका स्थापन होऊन एक छोट्याशा जागेमध्ये होती आणि आता जर नवीन इमा इमारतीत काम सुरू आहे, परंतु अर्धवट काम असताना या पंधरा दिवसामध्ये आपण पाहाल हे काम काय पूर्ण होणार नाही. मग एवढी उद्घाटनाची घाई का? अजून निवडणुका डिक्लेअर निवडणुका अजून डिक्लेअर झालेल्या नाहीत, अजून दोन तीन महिने आहेत. मग काम पूर्ण झाल्यानंतर जर त्यांनी केलं असतं तर जास्त जास्त चांगलं आलं असतं. आज आपण पाहतोय ज्या वेळेला ह्या इमारतीचं टेंडर निघालं त्यावेळेला किती घोटाळा झाला, किती लोकप्रतिनिधी आतमध्ये गेले आणि किती जणांना गुन्हे दाखल झाले भ्रष्टाचाराचे, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि असं असताना ज्या वेळेला तुम्ही त्या इमारतीचं उद्घाटन करता त्या तीनच मध्ये त्यांनी त्यांनी सांगितलं आम्ही पंधरा ऑगस्ट पर्यंत फक्त तीन मजले देऊ आणि वरचे मध्ये देणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय, म्हणजे इमारतीला अजून ओसी मिळालेली नाहीये, फायर ब्रिगेडची एनओसी नाहीये, काही कसलं कम्प्लिशन नाही आहे. मग एवढी उद्घाटनाची घाई का करतात? हे राजकीय त्यांचा हे राजकीय लाभ घेण्यासाठी त्यांनी हे सगळं केलेलं आहे. त्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तीव्र शब्दात निबत निषेध करतोय. मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो, आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की ज्या वेळेला या इमारतीचं बांधकाम पूर्ण होईल संपूर्ण, त्यावेळेला आपण उद्घाटन या, त्यावेळेला आम्ही नक्कीच तुमचं इथे हार घालून स्वागत करू.
ना, आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशचे जे पदाधिकारी आहेत, जिल्ह्याचे, शहराचे, आम्ही सगळे एकत्रित येऊन ह्याला जे आम्ही निदर्शन करतोय त्याला आम्ही पूर्ण निषेध करतोय. त्याचं कारण असं आहे का ही जी वास्तू बनलेली, ही जी इमारत बनलेली आहे, पण ह्या इमारतीचं काम पूर्णपणे झालेलं नसून तीस ते चाळीस टक्केचं काम पूर्ण बाकी आहे. आणि त्याच्यामध्ये बरंचसं असं महत्वाचे सिलिंग असो, सेफ्टी सुविधा असो, फ्लोरिंग असो, काही कलरिंगचं काम असो, आणि त्यांनी असा आणि त्याच्यामध्ये असं निदर्शनात येतं का ह्याच्यामध्ये हे घाईघाईत जे काम करतायत ह्याची त्यांना क्वालिटी मिळणार नाही आणि ह्या इमारतीला ती मजबूती येणार नाही. कारण पूर्ण एक दोन वर्षात तुम्ही इमारत पाहाल तर त्या वेळेस काही भेगा गेलेल्या असतील, काही स्लॅब पडलेले असतील, काही काही ती दुर्घटना होत राहणार. त्याच्यासाठी आणि हे पंधरा ऑगस्ट दिवस जे आहे, स्वतंत्र दिवस आहे आपल्या देशाचा, त्याचं औचित्य साधून हे युती सरकार आहे हे सीएमच्या मार्फत उद्घाटन करून त्याचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे त्यांच्याकडून. तर हे आम्ही सगळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, आदरणीय शरद पवार साहेबांचे सैनिक हे खपवून घेणार नाही. आज आम्ही त्याच्यासाठी आमच्या महिला भगिनी, महिला आघाडी सगळे आम्ही पदाधिकारी उपस्थित आलो आणि त्याचा आम्ही आजही जाहीर निषेध करतो. आणि पंधरा ऑगस्टला बी जर त्यांनी हे काम अपुरं आहे, पूर्ण न झाले असताना त्यांनी जरी उद्घाटन केलं तरी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्याला विरोध आणि निषेध करणार.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी Aapla Bharat News चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर्स आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.